एवढ्या भाज्या बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपल्याला काय बनवायचं आहे. चला तर मग नमस्कार, मी दुर्गा Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी एक दोन गाजर मधला भाग काढून चिरून घेतलेले आहेत, वाटाणा सोलून घेतलेला आहे, एक बीट साल काढून चिरून घेतलेला आहे व एक बटाटा पण मी साल काढून चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन ते तीन शिमला मिरची बी काढून चिरून घेतलेले आहेत आणि थोडी जी फ्लावर आहे त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता सर्वात आधी फ्लावर आणि जो चिरून घेतलेला बटाटा आहे तो आपण धुवून घेऊयात पाण्याने. बाकीच्या ज्या जिन्नस आहेत त्या धुण्याची गरज नाही आहे, त्यामुळे फक्त आपण बटाटा आणि फ्लावर धुवून घेऊयात आणि व्यवस्थित धुवून यामधलं पाणी काढून घेऊन साईडला ठेवूयात. आता कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये धुवून घेतलेला बटाटा आणि फ्लावर घालून घेऊयात. बीट, वाटाणा, गाजर, शिमला मिरची हे सर्व एकत्र घालून त्यामध्ये पाणी घालून घेऊया. पाणी कमीच घालायचं आहे आणि शिजवून घेऊयात. आता कुकरच्या एक दोन ते तीन सिट्या मस्त करून घेणार आहोत. तोपर्यंत कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण इथे मी साफ करून मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. ते चॉपरच्या साहाय्याने आपण वाटून घेऊया. आधी तर अद्रक, लसूण आणि कांदा मी बारीक चॉपरने चिरून घेतलेला आहे आणि नंतर टोमॅटो पण त्याच चॉपरने मस्त असा बारीक होईपर्यंत चिरून घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही टोमॅटोची पेस्ट करून पण वापरू शकता. तर भाज्या पण शिजलेल्या आहेत, थोडी वाफ जाते तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो परतून घेऊयात. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त लालसर किंवा जास्त परतून घ्यायचा नाही आहे, थोडीशी कचक त्यामध्ये राहिली पाहिजे. आणि नंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा यामध्ये घालून परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आता पावभाजी मसाला, गरम मसाला, लाल मिरची पावडर, थोडीशी कश काश्मीरी मिरची पावडर आणि घरातील कोणताही मसाला तुम्हाला जर आवडत असेल तर तो थोडासा घालून घ्यायचा आहे. मी एक चमचा इथे किचन किंग मसाला वापरलेला आहे. तर सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि मसाले बुडाला लागू नयेत किंवा व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत त्यासाठी थोडंसं पाणी यामध्ये आपण घालून घेऊया आणि मस्त असं हे मिक्स करून एक दोन मिनटं तेल सुटेपर्यंत आपण याला कमी गॅसवर मंद आचेवर आता हे मस्त मसाले परतून घेणार आहोत. मसाले मस्त असे शिजतात तोपर्यंत कुकरमधली वाफ पूर्ण निघून गेली की नंतर झाकण काढून तुम्ही बघू शकता मस्त असं भाज्या गाळ शिजलेल्या आहेत. आता याला आपण स्मॅश करून घेऊयात. बीट घातलेला आहे त्यामुळे मस्त असा भाजीला रंग आलेला आहे आणि सर्व भाज्या मी व्यवस्थित स्मॅश करून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत तुम्ही मसाला बघू शकता, अगदी मस्त तेल सुटलेलं आहे आणि मसालासुद्धा मस्त असा परतून झालेला आहे. गॅस कमी ठेवला की कमी गॅसवर एक दोन ते तीन मिनटं मस्त असा हा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्याचा जो स्वाद असतो तो खूप छान येतो. तर बघा मसाला मस्त असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण स्मॅश करून घेतलेल्या भाज्या घालून घेऊयात. आता थोडंसं पाणी आपण मिक्सर आपलं कुकरमध्ये घालून यामध्ये घालून घेऊया. पातळ किंवा घट्ट तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर मी यामध्ये थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे बारीक चिरलेली. मिक्स करून घेऊयात. छान असं हे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि दोन चमचे इथे मी घरचं साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी बटरचा वापर करू शकता तुमच्या आवडीनुसार, पण मी इथे तूपच वापरलेलं आहे. तुपाने सुद्धा पावभाजी खूप छान लागते आणि चांगली पण असते. तर मस्त असं हे दोन ते तीन मिनटं आपण तूप घालून व्यवस्थित असं हे शिजवून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशी भाजी शिजलेली आहे आणि कलरही एकदम हॉटेलमधल्या भाजीसारखाच आलेला आहे. तर बघा मस्त अशी भाजी तयार आहे. आता पाव भाजण्यासाठी एका तव्यावर थोडं तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पावभाजी मसाला वापरू शकता किंवा जी भाजी आपण तयार करून घेतलेली आहे ती थोडीशी घालून घ्यायची आणि थोडं तूप लावून मस्त असे पाव भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं, यावर थोडीशी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. तर बघा एकदम मस्त असे हे पाव भाजून झालेले आहेत आणि आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने पाव जर भाजले तर खायला पण खूप छान लागतात आणि दिसायला पण मस्त वाटतात. तर चला पावभाजी पण तयार आहे. त्याचबरोबर कांदा, लिंबू, बीट, काकडी जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही यासोबत सलाड म्हणून सर्व करू शकता. आणि त्यावर थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची, लिंबू घालून घेतलेला आहे आणि मस्त असं हे तूप घातलेलं आहे. तुपाऐवजी बटर तुम्ही वापरू शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.